नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. आता रिता कुंभ समुद्री रिगे, तो उचंबळत भरोनी निगे, का दशी दीपसंगे दीपूची होय. ज्ञानेश्वरीतील अध्याय 17, ओवी क्रमांक 19. 17व्या अध्यायाला ज्ञानदेवांनी 20 ओव्यांचं प्रास्ताविक लिहिलेलं आहे. गुरूंचं स्तवन हा त्याचा विषय आहे. ज्ञानेश्वरीच्या अध्यायांना अखेर अखेरच्या भागात जी प्रास्ताविकं आली आहेत त्यामध्ये गुरूंचं स्तवन हा प्रमुख विषय आहे असं आढळून येतं. या अध्यायाच्या प्रास्ताविकात आरंभी गुरूंवर गणेशाचं रूपक करून ज्ञानदेवांनी त्यांचं स्तवन केलं आहे. पण अखेर ज्ञानदेवांच्या साऱ्या तत्वज्ञानामध्ये अद्वैत सिद्धांताला सर्वात अधिक महत्त्व आहे. कोणताही विषय असो, त्याची अखेरची परिणती अद्वैतामध्ये होते. गुरु आणि शिष्य या दोघातही त्यांच्या दृष्टीनं अद्वैत नांदतं. त्यामुळं गुरु असलेले निवृत्तीनाथ आणि शिष्य असलेले ज्ञानदेव हे दोघे एकरूपच आहेत. तत्वतः पाहू गेलं तर दोघांमध्ये निराळेपणा असा काहीच नाही. पण स्तुती करण्याची भूमिका घेतली की अद्वैताच्या या भूमिकेला ढळ पोचतो हे कोणालाही सहज समजण्यासारखं आहे. ज्याची स्तुती करायची तो एक आणि त्याची स्तुती करणारा तो दुसरा, असा दुजेपणाचा भाव तिथं अनिवार्यपणानं उत्पन्न होतो. ज्ञानदेव स्तवन तर करतात, पण अखेर अतिशय नाजूक शब्दात त्यातल्या द्वैताचा निरास करून गुरुशी असलेलं आपलं अद्वैत सूचित करतात. स्तवन करण्याची भूमिका घेतल्यामुळे अद्वैत सिद्धांताला येणारा बाध हा फार मोठा अडसर ठरतो. पण ज्ञानदेव तो हळूच ओलांडतात आणि गुरुशी असलेलं आपलं अद्वैत दाखवतात. मात्र हे करत असताना आपली नमन करण्याची भूमिकाही ते सुटू देत नाही. असं एक विलक्षण कौशल्य त्यांच्या ठिकाणी आहे. गुरुशी आपलं ऐक्य कसं आहे याचं वर्णन करताना ते या ओवीत म्हणतात, कुंभ रिता म्हणजे रिकामा असतो, पण असा हा रिता कुंभ समुद्रात शिरला की त्याच्या पाण्यानं तो काठोकाठ भरून जातो आणि आत बाहेर समुद्रच होऊन उचंबळून येतो. दिव्याची वात असते. दिव्याची ज्योत आणि ही वात या दोन निरनिराळ्या वस्तू आहे असं वाटतं.
पण दिवा पेटल्यावर त्याच्या ज्योतिषी एकरूप झालेली वात दीपच होऊन जाते. त्याप्रमाणे गुरूंशी एकरूप होऊन जाणं हेच आपलं गुरुला वंदन करणं आहे, असं याच्या पुढच्या ओवीत ज्ञानदेवांनी म्हटलं आहे.